मथुरा नगरीत कधी काळी कंस नावाचा अत्याचारी राजा राज्य करीत होता. तो बलवान, क्रूर आणि लोभी होता. त्याची बहीण देवकी हिचा विवाह राजघराण्यातील सद्गुणी, सत्यनिष्ठ वासुदेवाशी झाला. विवाह सोहळ्याचा उत्साह चालू असतानाच देवकीला तिच्या पतीसह घरी सोडण्यासाठी निघालेल्या कंसाच्या रथावर अचानक आकाशवाणी झाली. अरे कंसा, तुझा अंत तुझ्या बहिणीच्या आठव्या पुत्राच्या हातून होईल. हे ऐकताच कंसाचा चेहरा क्रोधाने लाल झाला. भयाने त्याचा विवेक हरपला. तो आपल्या बहिणीला ठार मारण्यास धावला, पण वासुदेवाने नम्र विनंती करून तिला वाचवले. तरीही कंसाने सावधगिरी म्हणून देवकी आणि वासुदेवाला तुरुंगात टाकले. काळ जसजसा पुढे सरकत गेला, देवकीला एका पाठोपाठ सहा मुले झाली, पण प्रत्येक वेळी कंसाने ती जन्मताच मारून टाकली. सातवे अपत्य देवदुर्लभ योगमायेच्या कृपेने रोहिणीच्या गर्भात स्थान पावले. ते पुढे बलराम झाले. शेवटी ती रात्र आली. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाची अष्टमी, गगनभर पावसाचे ढग, वृषभ लग्न, अर्धरात्र. तुरुंगात देवकीने आपल्या आठव्या पुत्राला जन्म दिला, पण तो साधा बालक नव्हता. तेजस्वी, दिव्य प्रकाशाने उजळलेला, चार भुजा, शंख, चक्र, गदा, पद्म हाती धरलेला भगवान विष्णू त्यांच्या समोर उभा होता. भगवंत म्हणाले, मी तुझा पुत्र आहे. मला गोकुळातील नंद आणि यशोदा यांच्या घरी ने. तिथे मी वाढेन आणि योग्य वेळ आली की कंसाचा अंत करेन. त्यानंतर त्यांनी आपले बालरूप घेतले. वासुदेवाने बालकाला टोपलीत ठेवले, डोक्यावर घेतले आणि निघाला. तुरुंगाचे दरवाजे आपोआप उघडले. साखळदंड तुटले. रक्षक गाढ झोपेत गेले. बाहेर प्रचंड पाऊस कोसळत होता. शेषनाग आपल्या फणांनी बाळाचे रक्षण करीत होता. वासुदेवाने यमुना नदी पार करताना पाहिले. नदीच्या लाटा उंचावून बाळाचे चरण स्पर्श करण्याचा प्रयत्न करीत होत्या, पण त्याने बाळाला सुरक्षित ठेवले. गोकुळात पोहोचल्यावर यशोदा नुकतीच एका कन्येला जन्म देऊन गाढ झोपलेली होती. वासुदेवाने कृष्णाला तिच्या पाळण्यात ठेवले आणि कन्येला घेऊन परत तुरुंगात आला. सकाळी कंसाने ही मुलगी पाहिली आणि तिला मारण्यास धावला, पण ती त्याच्या हातातून सुटून आकाशात तेजस्वी देवीच्या रूपात प्रकट झाली.
अरे मूर्खा, तुला मारणारा तुझा शत्रू आधीच जन्मला आहे आणि सुरक्षित आहे. हे ऐकून कंसाचा राग आणखी भडकला. पण पुढे काळाच्या ओघात गोकुळात वाढलेला श्रीकृष्ण तरुण झाला आणि अखेरीस मथुरेत परत येऊन कंसाचा वध करून अत्याचाराचा अंत केला. ही कथा फक्त एका दुष्टाचा नाश नाही, तर भक्ती, श्रद्धा.